मित्रांनो, आपण सकाळी उठतो आणि आपले दात घासतो, पण आपले दात घासताना जो आपण ब्रश वापरतो तो ब्रश इतका जुना आहे की तुम्हाला त्याची कल्पना नाही. ब्रश ही इतकी जुनी कल्पना आहे की तुम्ही ऐकला की थक्क व्हाल, कारण आपल्याला वाटतं ब्रश म्हणजे मॉडर्न गोष्ट, पण खरं तर ती हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हो, खरंच. पहिली toothbrush ही इजिप्तमध्ये सापडली होती आणि ती जवळपास तीन हजार पाचशे इसवी सन पूर्वीची होती. त्यावेळी लोक झाडाच्या फांदीचं टोक चावून चावून त्याचा ब्रश करायचे आणि त्याचा वापर करायचे आणि त्यांनी त्याला नाव दिलं होतं chew stick. म्हणजे विचार करा, आज आपण फॅन्सी इलेक्ट्रिक toothbrush वापरतो, पण त्यावेळी लोक निसर्गापासून तयार केलेले ब्रश वापरायचे. आणि एक मजेशीर गोष्ट म्हणजे आजही काही आफ्रिकन देशात लोक हाच नॅचरल पद्धतीचा ब्रश वापरतात, कारण त्या झाडांच्या फांदींमुळे दात खरंच स्वच्छ राहतात आणि तेही कोणत्याही केमिकल शिवाय. आता पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा ब्रश कराल तेव्हा हा तुम्हाला फॅक्ट नक्की आठवेल. लाईक करा आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.